मंडळी नमस्कार. आज जरा मराठी व्याकरणाचाच तास घेऊया असं मला वाटतंय. काय गमती जमती होतात, काय गोंधळ उडतो आणि कशा स्वरूपाची गडबड होते हे मी तुम्हाला दाखवतो. सगळ्यात पहिल्यांदा त्याचं एक उदाहरण दाखवतो. एक जाहिरात प्रकाशित झाली दैनिक लोकमतमध्ये, ती जाहिरात तुम्हाला दाखवतो. बघितली? नीट बघा. ती जाहिरात आहे अहिल्यानगर जिल्ह्यातल्या जामखेड गावातील चौंडी या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मगावी होत असलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या तयारी संबंधाची. टेंट उभारणे, बैठकीचा शामियाना उभारणे या सगळ्यासाठी 150 करोड रुपये ची निविदा काढण्यात आलेली आहे आणि ही निविदा कशा स्वरूपाची निघाली आहे याची ही जाहिरात. त्या जाहिरातीनंतर अनेक जण इतके बोलू लागले. पहिल्यांदा एक शिक्षण तज्ज्ञ आहेत, त्यांची पोस्ट तुम्हाला मी दाखवतो, हेरंब कुलकर्णी नावाचे, त्यांची पोस्ट दाखवतो. त्यानंतर एक साधू आहेत, त्यांची पोस्ट दाखवतो. त्यांना फडणवीसांना शिव्या घालण्यासाठी जे आग्रही असतात अशा काही लोकांच्या पोस्ट मी दाखवतो. त्यानंतर काँग्रेसच्या अध्यक्षांनी अशा स्वरूपाची पोस्ट केलेली आहे, बघितल्या. आता मी जरा व्याकरणाचा क्लास घेतो. पहिल्यांदा मान्य करतो की मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी 150 कोटी रुपये खर्च करणारा महामूर्ख असतो, नालायक असतो, बिंडोक असतो, बेअक्कल असतो. राज्याच्या सरकारचा आताचा प्रमुख असेल तरीही तसं असेल, त्या विभागाचा अधिकारी असेल तरी तसाच असेल. मग प्रश्न असा पडतो की इतक्या बेअक्कल, बिंडोक आणि नालायक माणसाचं समर्थन आपण असं कसं करतोय? प्रश्न पडतो ना. कुलकर्णी कशामुळे आहे समर्थन? सांगतो. मुळात व्याकरण चुकलं ना की गडबड होते. नुसती अक्कल असून जमत नाही, नुसतं पाठ करून जमत नाही, व्याकरण शिकावं लागतं. आधी उदाहरण सांगतो मग पुढे सरकू आपण. उदाहरणं खूप आहेत, मजेशीर आहेत. आचार्य अत्रेंच्या काळातला एक किस्सा आहे, खरा की खोटा माहीत नाही. त्यांनी एका साहित्यिकांसोबत वाद घातले आणि त्यांनी सांगितलं की अत्रे अहो शुद्ध लेखनाचा आग्रह कशा करता करता? तेव्हा अत्रेंनी सांगितलं ठीक आहे, करू नये. मग ते संध्याकाळच्या वेळेला त्या साहित्यिक मित्राच्या घरी गेले. त्यांची बायको होती. त्यांच्या बायकोला ते एवढंच म्हणाले, मी तुझा नवरा, तू माझी बायको, आपण मिळून संध्याकाळी नाटकाला जाऊ. बायकोनी चिडून हे साहित्यिकाला सांगितलं, आपल्या नवऱ्याला सांगितलं, अत्रे तर असं म्हणाले, मी तुझा नवरा, तू माझी बायको, आपण मिळून नाटकाला जाऊ. अत्रे म्हणाले, अरे मी तुझ्या बायकोला नुसतं सांगितलं नाही, चिठ्ठी दिली आहे, नीट बघ काय ते. त्यात लिहिलं होतं, तुम्हाला दाखवतो मी, मी कॉमा तुझा नवरा कॉमा मी तू, म्हणजे मी पहिल्यांदा तुझा नवरा, मी नंतर कॉमा तुझा नवरा, तू कॉमा माझी बायको, असे चौघं मिळून नाटकाला जाऊ असं मला म्हणायचं आहे. कॉमा काढला की काय घोळ होतो कळलं? म्हणजे उगच्या उगीच मी तुझा नवरा तू माझी बायको असं झालं. ते श्रीकृष्णाच्या आणि रुक्मिणी स्वयंवराच्या नाटकातील ती ओळ तुम्हाला माहिती आहे ना, श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी. आता हे शिशुपाल नवरा मी नवरी, न आणि वरी एकत्र घेत तर काय होईल? होईल ना गडबड? तशीच गडबड आहे. एक माणूस होता आणि तो उगाचच अनुस्वार देऊन बोलायचा. म्हणजे आपल्याकडे सवय ना, ब्राह्मण कशी बोलतात सांगताना, महाराजांना तुंप वाडा म्हणला. महाराज म्हणाले अरे नको तिथे अनुस्वार देऊ नये. मग यांना सांगितलं आता याला तूप वाढलेलं होतं, जेवायला सुरुवात करायची होती. हा म्हणला महाराजाला गध लावा, म्हणायचं होतं महाराजाला गंध लावा. अनुस्वार काढून टाक म्हणले, अनुस्वार काढला आणि घोळ झाला, महाराजाला गध लावा. आधी म्हणला तुंप वाडा, गरज नसताना अनुस्वार दिला आणि मग गंधवरचा अनुस्वार काढून महाराजाची पार वाट लावून टाकले. आमच्याकडं बीडला एक दैनिक आहे, त्या दैनिकामध्ये एका आमदाराच्या गाडीमध्ये काठ्या सापडल्या होत्या आणि त्यांनी चुकून काय केलं, गाडीत काठ्या सापडल्या या बातमीत गवर देऊन टाकला अनुस्वार. आता काय कशात सापडल्या असतील याचा तुम्हाला अंदाज आला असेल, मी काय फारसं बोलत नाही. याच्यामुळे व्याकरणाचा अभ्यास नीट असला पाहिजे मीडियाला, एवढं नक्की आहे. काय चुका करायच्या आणि त्या झालेल्या चुकांचा बाजार मांडायचा ही घाणेरडी सवय लागली आहे. लोकमतची जाहिरात सुरुवातीला बघितली होती, आता व्याकरणातल्या चुका दाखवतो, आता पुढारीतली जाहिरात दाखवतो. बघा, दिसली? नीट बघा. पुढारीतली जाहिरात बघितल्यानंतर आता तुम्हाला लोकमत आणि पुढारीची जाहिरात दाखवतो आणि त्या दोन्ही आकड्यांना वलय करून दाखवतोय, राऊंड करून दाखवतोय. नीट बघा. जे टेंडर पुढारी 1.5 कोटी रुपयाचं आहे ते लोकमतला 150 कोटी रुपयांचं होतं. काय झालं माहित आहे? मी व्याकरण का सांगितलं, टिंब का सांगितलं? 1 कोटी नंतर टिंब आणि डॉट डॉट, एक डॉट आणि 2 झिरो असा जो आकडा असतो तो लोकमतनी डॉट काढून छापून टाकला, डॉट काढून छापून टाकला. आणि इथे खरा घोळ होतो मंडळी, इथे खरा घोळ होतो. हे टेंडर ओरिजिनली बघायचं आहे तर पुढारी जाहिरातीवर नुसतं नका बघू. मी तुम्हाला लिंक देतोय, त्याचे स्क्रीनशॉट देतोय, दाखवतोय हे टेंडर किती रुपयाचं आहे हे तुमच्या लक्षात येईल. म्हणजे केवळ आणि केवळ फसविण्यासाठी म्हणून, खोटं बोलून बदनाम करण्यासाठी म्हणून ही मोहीम राबवल्या गेलेली आहे. आणि मला आश्चर्य पोरकट राजकारण्यांचं वाटतंय, पोरकट राजकारण्यांचं, ज्यांनी हे सगळे विषय अत्यंत पोरकटपणाने केलेले आहेत. अशा पोरकट राजकारण्यांना काय म्हणावं?
राजकारणी सोडा हो, स्वतःला शिक्षण तज्ञ समजणारे हेरंब कुलकर्णींनी ही चूक करावी, एका साधूनी ही चूक करावी. सगळ्यांनी जर अशा चुका करायचं ठरवलं तर काय होईल? गोंधळ माजेल, खोटी माहिती पसरेल, एक विभाग बदनाम होईल. मंत्रिमंडळाची बैठक चौंडीत होते, त्यासाठी 1.5 कोटी रुपये खर्च होतोय. अहो 150 कोटीत महाल बांधता येतील हो मंत्र्यांसाठी. एवढंही सरकार मूर्ख नसतं की व्यवस्था मूर्ख नसते. एक दैनिकांनी केलेली छोटी चूक अशा स्वरूपामध्ये बडवायसाठी वापरली की व्यवस्थेवर अविश्वास निर्माण व्हावा, हेच तुमच्या लक्षात यावं यासाठीचाच हा व्हिडिओ होता. नमस्कार.